दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात पुढील दोन दिवस हवामान खात्याकडून पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. त्यातच रायगड जिल्ह्यातील रोहा शहरात वीज आणि ढगांच्या गडगडाटासह अवकाळी आलेल्या पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळाला. पावसाच्या पाण्याचा निचरा योग्यरित्या न झाल्याने रोह्यातील आडवी बाजारपेठ येथे पूरजन्य परिस्थिती पाहायला मिळाली. बाजारपेठेतील अनेक दुकानांमध्ये पाणी घुसून व्यापारी वर्गाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पाण्याचा निचरा योग्यरित्या होत नसल्याने रोहा नगरपालिका योग्य ती उपाययोजना करण्यामध्ये अपयशी पडली की काय, असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. या दरम्यान भारतीय जनता पक्षाचे रोहा शहर अध्यक्ष जयेंद्र भांड यांनी रोहा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन योग्य ती उपाययोजना करावी आणि नुकसानग्रस्त भागाचा पंचनामा करून व्यापाऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी आग्रही मागणी केली आहे.
कालच नगरपालिकेमार्फत इथे आज माझ्या मते आज सकाळी नगरपालिकेमार्फत काल आजची जी पर परिस्थिती बघतोय आपण तेच परिस्थिती काल पण अशीच होती. नगरपालिकेने कारवाई केली असं आम्ही नाही म्हणत नाही. जवळपास त्यांनी दीड ट्रॅक्टरच्या ट्रॉली भरून कचरा काढलेला आहे, परंतु आज आपण बघतोय आज पुन्हा तीच अवस्था आहे. पाऊस जर का वाढला तर इथल्या काही रहिवाशांच्या घरामध्ये सुद्धा पाणी जाण्याची शक्यता आहे. तर माझा मुख्याधिकारी साहेब एडके साहेबांना विनंती आहे की आपण ह्या व्यापाऱ्यांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने बघावं. आज आपण बघतोय कोरोनामध्ये ऑलरेडी सगळ्यांची पेकेटं मोडलेली आहेत. कुठेतरी आमचा व्यापारी बांधव पुन्हा एकदा कुठेतरी उभारी घेतोय, घेतोय नाही घेतोय तोच पुन्हा ह्या अशा पद्धतीचं पाणी रोज संध्याकाळी येतंय, त्यांचं नुकसान होतंय. मागच्या वेळेला सुद्धा असाच पूर येऊन गेला, पंचनामे झाले, अद्याप व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळालेला नाहीये. त्यांचं म्हणणं काहीतरी वेगळंच आहे, तो विषय वेगळाच आहे, तोपर्यंत भाजपकडनं आम्ही तो हाताळू. परंतु ही जर का परिस्थिती अशी पुन्हा जर का अशा पद्धतीचा पाऊस, शेवटी नैसर्गिक निसर्ग आहे, सांगून येत नसतो पाऊस. हे जर का रात्री दोन तीनच्या दरम्यान जर का हा पाऊस आला तर आणि व्यापाऱ्यांचं अशा पद्धतीचं तेव्हा व्यापारी कुठून येणार आणि स्वतःच्या मालाची बचत कशी करणार? तर माझं रोहा नगरपालिका मुख्याधिकारी मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे की ह्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष द्या. काल सुद्धा ही परिस्थिती झाली, आज सुद्धा त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती आली, उद्या याच्यापेक्षा अजून कसली आपण वाट पाहतोय. तर माझी विनंती आहे प्रत्यक्ष येऊन गांभीर्याने घ्यावं आणि ज्यांच्या ज्यांच्या दुकानात आज पाणी गेलंय त्यांचे पंचनामे होऊन त्यांचं नुकसान भरपाई त्यांना त्वरित मिळावी. धन्यवाद.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.